सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
किरवली गावाकडून महिलांचा हंडा आंदोलनाचा इशारा, प्रशासनाकडून तात्पुरत्या पाणीपुरवठ्याचे आश्वासन. पाणी टंचाईच्या समस्येला कंटाळून किरवली गावातील महिलांनी हंडा आंदोलनाचा इशारा दिला आहे. गावातील महिला सुशीला शेळके यांनी सांगितले की गेल्या अनेक महिन्यांपासून गावात पाणीपुरवठा ठप्प असून प्रशासनाने चार महिन्यात तो सुरळीत करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र जर लवकरात लवकर उपाययोजना न केल्यास चारशे ते पाचशे महिलांचा मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. गावातील महिलांनी पंचायत समिती गाठून प्रशासनाच्या विरोधात नाराजी व्यक्त केली. एका ग्रामस्थ महिलेने सांगितले, देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झाली, पण अजूनही आम्हाला पाणी मिळालं नाही. आज शंभर महिलांनी हंडा घेऊन पंचायत समिती गाठली होती. प्रशासनाने तात्पुरत्या सोयीसाठी बोरवेलद्वारे पाणीपुरवठा करू असे आश्वासन दिल्याने आम्ही सध्या आंदोलन थांबवत आहोत. या संदर्भात उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा रायगड जिल्हा परिषद उपविभाग कर्जत अनिल मेटकरी यांनी सांगितले की किरवली गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत योजना प्रस्तावित होती, परंतु तिचा खर्च पाच कोटींपेक्षा जास्त असल्याने अडचणी येत होत्या. त्यामुळे जलसाठा उभारण्यासाठी आवश्यक असलेल्या जागेची कमतरता असल्यामुळे कामाला उशीर झाला आहे. मात्र यासाठी प्रशासन सकारात्मक आहे. ग्रामस्थांची मागणी रास्त असून लवकरात लवकर कायमस्वरूपी तोडगा काढला जाईल. बी डी ओ सुशांत पाटील यांनी सुद्धा सकारात्मक भूमिका दाखवली. त्यांनी सुद्धा पाण्याच्या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढू आणि सध्या महिलांना तात्पुरत्या पाण्याची व्यवस्था उभी करू. हा प्रश्न पूर्णपणे कसा सोडवता येईल यावर नक्कीच उपाययोजना करू. महिलांनी तात्पुरतं आंदोलन मागे घेतले असले तरी जर आश्वासनाची पूर्तता न झाल्यास मोठे आंदोलन छेडण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझं नाव अश्विनी राजेश बडेकर, मी किरवलीत राहते. माझ्याबरोबर आत्ता शंभर ग्राम अ, महिला आहेत. आम्ही इथे पाण्यासाठी आलो आहेत. अं, आता अ, आमचा हंडा मोर्चा होता ब पाण्यासाठी. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे का अ, आता ते तात्पुरती सोय करणार आहेत आमची बोरवेल देऊन आणि आम्हाला एम जी पीची पाईपलाईन देणार आहेत, पाणी देणार आहेत. न त- जोपर्यंत ते पाणी होत नाही तोपर्यंत ते आमची तात्पुरती सोय के बोरवेल लावून दिलेली आहे, देणार आहेत. आणि अ, जोपर्यंत आम्हाला कायमस्वरूपी पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही असाच पाठपुरावा करत राहू. आत इथे शंभर महिला जमल्या आहेत, पण याच्या पुढे अजून पाचशे महिला तरी येतील.
नमस्कार, माझे नाव विजया दीपक सोनावळे, मी किरवलीची असून आम्ही आज चार तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, हंडा मोर्चा घेऊन बी डी ओ ऑफिसला आलेलो आहोत. तर आमच्याकडे आज अ, स्वातंत्र्य मिळून सास सहासष्ट वर्ष झाली जवळजवळ, पण आमच्याकडे ज्या मूलभूत गरजा आहेत पाणी हे त्यातमध्ये एक म्हणजे माणसाची मुख्य गरज आहे, पण आमच्या गावाला आजपर्यंत पाण्याची अशी सोय कायमस्वरूपी झालेली नाही. आम्ही खूप वेळा इथे ऑफिसला येऊन गेलो, दरवेळी आम्ही आलो की आम्हाला आश्वासनं दिली जातात. आजही आम्ही तशाच प्रकारचे जवळजवळ शंभर महिलांचा हंडा मोर्चा घेऊन इथे आलेलो आहोत आणि आज आम्हाला प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एक आश्वासन दिलं की तुमची जी योजना आहे जल मिशन योजना, ती पूर्ण करण्यास खूप वेळ लागू शकतो, त्यासाठी तुम्हाला पनवेलला जावं लागेल, पण तात्पुरती सोय म्हणून आम्ही तुम्हाला दोन बोरवेल इथे लावून देतो. तर त्यांचं म्हणणं ऐकून त्यांच्या आश्वासनाला एक साथ देऊन आज आम्ही आमचा हंडा मोर्चा मागे घेतो. आम्ही ठिय्या आंदोलन करणार होतो तो आम्ही मागे घेतो, पण जर आमचं आम्ही जे आमचं पाण्याचा जर प्रश्न सुटला नाही तर आम्ही याच्याही पेक्षा जास्त उग्र स्वरूपात आमचा आंदोलन छेडू, हे आम्ही त्यांना इथे ग्वाही देतो. धन्यवाद.
माझे नाव सुशीला दत्तात्रय शेळके. आम्ही इथे पाण्यासाठी आज तीस वर्ष आमच्याकडे आंदोलन चालू आहे. तीस वर्ष आम्ही हंडा घेऊन येत असतो, पण आमचं काय काम पूर्ण झालं नाही आहे. आता कुठेतरी आम्ही आता प शंभर महिला एकत्र येऊन आता म्हटलं आपण पंचायत समितीमध्ये आम्ही आलो आहोत. तिथे आमचं बी डी ओ साहेबांनी आमचं ऐकलं का काय चाललं आहे यांचं, म्हणजे काय बोलणं आहे ते सर्व त्यांनी आमचं ऐकून घेतलं आणि त्यांनी आम्हाला आता असं सांगितलं की तुम्हाला आम्ही तात्पुरतं काय विना तुम्हाला पाणी आम्ही चार महिन्यासाठी काय नाही आणणार, पण तुम्हाला आम्ही आता पाण्याची सोय मी करतो. तुम्ही फक्त तुमच्या गावामध्ये जे जागा कुठे असेल तिथं उपलब्ध करून द्या, एवढंच आम्हाला सांगितलं. एवढं आश्वासन दिलं. आम्हाला वाटलं चला आता आश्वासन दिलं, आम्ही त्यांना आता म्हटलं चालेल ठीक आहे, पण याच्या पुढे जर तुम्ही आमचं जर पाण्याची सोय नाही केली तर आम्ही भरपूरच म्हणजे आमच्या गावामधली पाचशे सहाशे महिला आहेत, सगळ्या म्हाताऱ्या सकट इथं अंडा घेऊन इथं येऊ शकतो. कारण एवढ्या आम्ही आता महिला इतका त्र हे झालं ना, आम्हाला संताप आलेला आहे की आता काय करायचं, तर महिलांनी जागृत झालं पाहिजे. बस.
माझं नाव अमिता प्रकाश गायकवाड. माझी हीच तळमळ आहे का माझ्या किरवली गावाला पाण्याची सगळ्यांना सोय व्हावी, हीच माझी तळमळ आहे. आणि याच्यासाठी आम्ही सातत्याने जवळजवळ दरवर्षी आम्ही ग्रामपंचायतमध्ये जातो, पण दरवर्षी आमची फसवणूक केली जाते. त्याच उद्देशाने एकदा आम्ही पाणी पुरवठा खाते या ठिकाणी आले असताना आम्हाला त्या सरांनी सांगितलं का तुमच्या ग्रामपंचायतनी ती स्कीमची कागदपत्र पुरेपूर दिल्या नसल्यामुळे ती स्कीम रद्द करण्यात आली. आणि तिथूनच मग आम्ही महिलांनी विचार केला की आज एवढी मोठी स्कीम शासनाने दिली असताना जर कॅन्सल होत असेल पाणी नसताना, तर मग त्या मुलं सगळ्या महिला एकत्र येऊन आज सतरा दोन फेब्रुवारी दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही इथं येऊन निवेदन देऊन गेलो. त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारची आजपर्यंत सोय झालेली नाही, म्हणून आम्हाला पुन्हा इथं हंडा मोर्चा आणि टी आंदोलनचा इशारा देण्यासाठी म्हणून आम्ही इथं सगळ्या महिला जमा झालो. आणि आज पाणी पुरवठा खात्याचे साहेब त्यांनी सुद्धा आम्हाला एम जे पी ही योजना चं काम चालू करण्यात म्हणजे एक लेटर आम्हाला तसं लेखी दिलंय, लेखी दिलेलं आहे, म्हणून आम्ही तिथून निघालो आणि बी डी ओ साहेब यांच्या कार्यालयात आलो. त्यांनीसुद्धा आम्हाला तेच सांगितण्यात आलं आणि आम्ही त्याच्यावरती आता एवढ्या वर्ष गेले, आता दोन वर्ष आम्ही त्याच्यावरती विचार करू विचार करू म्हणजे आम्हाला पाठपुरावा करणं गरजेचंच आहे. त्याशिवाय पण ती योजना परिपूर्ण होईल याचे शाश्वत कोणीच देऊ शकत नाही. त्याच्यासाठी आपण ज्या आता जमलेल्या आहोत महिला, याच संख्येने पाठपुरावा करत राहायचा तरच आपल्याला ती योजना मिळणार आहे. आता आम्हाला सध्या बी डी ओ साहेबांनी एवढं आश्वासन दिलं आहे का आम्ही याच्यातून दुसरं काय आम्हाला तात्पुरतं करू शकत नाही, फक्त तुम्ही जागा द्या, दोन जागा अशा निवडा की तिथं आम्ही तुम्हाला तात्पुरत्या पा समस्येसाठी दोन बोरवेल देण्यात येत आहे, हे आम्हाला आश्वासन देऊन आणि लेखीसुद्धा त्यांनी दिलेलं आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवून आम्ही हा ते आंदोलन इथंच थांबवतोय.
किरवली ग्रामपंचायत हद्दीतील गावांसाठी यापूर्वीच जलजीवन मिशन अंतर्गत योजना सुरू क करण्याचा प्रस्ताव होता. त्या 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 योजनेची कॉस्ट पाच कोटीपेक्षा जास्त होत असल्यामुळे जीवन प्राधिकरणकडे सदर अंदाजपत्रक करणे ची व्यवस्था देण्यात आली होती. जीवन प्राधिकरणकडून एन जी एस या संस्थेकडे सदर हे पेपर जमा करणे, अंदाजपत्रक जमा करणे या बाबींची केलेली होती. जी माझ्या माहितीप्रमाणे पेपरसुद्धा तयार करण्यात आले, परंतु जागे साठवण ठिका साठवण टाकी ज्या ठिकाणी बांधायची आहे ते पेपर न मिळाल्यामुळे सदरचा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे. तरीसुद्धा काल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एन जी एसला पत्र दिलेलं आहे, एन जी एस आणि एम जे पीला पत्र दिलेले आहे. कारण एम जे पीकडे का तर सदरची योजना मोठ्या पालीबुधोली डॅमवरून करायची असल्यामुळे तिची कॉस्ट जास्त होत असल्यामुळे जीवन प्राधिकरणकडे ती योजना जाणार आहे. म्हणून जीवन प्राधिकरणाला पत्राद्वारे कळवलेले आहे की किरवली हरिवली गावासाठी कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था करण्याकरता अंदाजपत्रक तयार करण्यात यावे. तरी आता ग्रामपंचायतीला विनंती आहे की त्यांनी ह्या एन जी एस नाबार्डवर नाबार्ड यांच्याशी किंवा जीवन प्राधिकरण यांच्या कार्यालयाशी संपर्क साधून पुढील कागदपत्राची तयारी पूर्तता करून अंदाजपत्रक तयार करण्याकरता मदत करावी. दुसरा विषय, तात्पुरत्या स्वरूपात पाणी किरवली गावासाठी भारत निर्माणमधून नदीच्या काठावर जी एक विहीर आहे त्या विहिरीतून गावाजवळ साठवण टाकी जी आहे त्या साठवण टाकीमध्ये पाणी साठवून फिल्टर फिल्टरही तिथे बसवलेलं आहे, तोही काल ॲक्टिवेट केलेला आहे. परंतु ही तात्पुरती व्यवस्था आहे, मान्य आहे, परंतु त्याद्वारे देखील गावात त्या ग्रामस्थांना पाण्याची व्यवस्था करण्याची जिल्हा परिषद मार्फत, ग्रामपंचायत मार्फत व्यवस्था करत आहोत. बरोबर आहे, महिला आक्रमक होणं गरजेचं, पाणी हा जीवनावश्यक बाब आहे. परंतु काय झालं होतं, ही जी ही जी योजना ही ग्रामपंचायतीकडे हँडओव्हर आहे. ग्रामपंचायतनी ते फिल्टर चालू करणे, त्या टाकीमध्ये पाणी सोडणे, गावामध्ये वितरित करणे हे पाहायला पाहिजे खरं. ते ग्रामपंचायत पाहत आहे, परंतु काही त्रुटी असतील त्यामध्ये आता जिल्हा परिषद या कार्यालयाकडून देखील त्यामध्ये लक्ष आम्ही देत आहोत, ग्रामस्थांना पाण्याची व्यवस्था कशी होईल. आणि कायमस्वरूपीचा जो विषय तो मी आता मध्ये मी आता सांगितला की जीवन प्राधिकरणकडून जलजीवन मिशन अंतर्गत योजनेची कारवाई होणे गरजेचं आहे. त्या कार्यालयाकडे ग्रामस्थांना विनंती आहे की त्या कार्यालयाकडे आपण प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि पुढील कारवाई करण्याची त्यांना मदत करावी. हालिवली किरवली योजना ही सदरची योजना ही पाली भुतिवली डॅमच्या इथून सोर्स घेऊन करत असल्यामुळे त्याची कॉस्ट जवळपास पाच कोटीपेक्षा जास्त होत आहे. ही पाच कोटीपेक्षा अधिकार हे जीवन प्राधिकरणला असल्यामुळे ग्रामस्थांना विनंती आहे पुन्हा एकदा की त्या कार्यालयाकडे संपर्क साधून कृपया अंदाजपत्रक होण्यासाठी, अंदाजपत्रक करून घेण्यासाठी, मंजूर करून घेण्यासाठी प्रयत्न करावा.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.